36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावतीमध्ये महाराष्ट्र रोजगार सेवक संघटनेच्या वतीनं गेल्या 11 दिवसांपासून श्रावण निळकंठ बोकडे हे ग्राम रोजगार सेवकांच्या हक्कासाठी आमरण उपोषण आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहेत. त्यांनी शासनासमोर काही मागण्यांना घेऊन आंदोलन सुरू केलं आहे. त्यांच्या मागण्या दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार संपूर्ण रोजगार सेवकांना मानधन देण्यात यावं आणि त्यांना त्यांचं मानधन वैयक्तिक खात्यामध्ये देण्यात यावं. ग्रामरोजगार सहाय्यकांना पूर्णवेळ कर्मचारी म्हणून दर्जा देण्यात यावा. ग्रामरोजगार सहाय्यक यांच्या नियुक्ती आणि निवृत्तीचे अधिकारी जिल्हा प्रशासन यांना देण्यात यावे. महाराष्ट्रातील दुर्गम भागातील ग्रामरोजगार सेवकांना विशेष दर्जा प्राप्त करण्यात यावा. या सर्व मागण्यांना घेऊन गेल्या 10 दिवसांपासून श्रावण निळकंठ बोकडे यांनी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलं असून अजूनही शासनाची त्यांच्या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाहीये. त्यामुळे उद्या दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील किमान हजारो ग्राम रोजगार सेवक अमरावतीमध्ये दाखल झाले असून सर्वांनी शासनाच्या विरोधामध्ये धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. उपोषणकर्ते श्रावण निळकंठ बोकडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी त्यांची भूमिका मांडताना सरकारला इशारा देत म्हटलं आहे की लवकरात लवकर या आमच्या मागण्या मान्य नाहीच करण्यात आल्या तर आंदोलन आणखीन तीव्र करण्यात येईल असं स्पष्ट मत मांडलंय. या आंदोलनामध्ये श्रावण निळकंठ बोकडे यांच्यासोबत त्यांचे सहकारी लोणारे प्रशांत साहेबराव लोणारे, प्रशांत विजयराव भाकडे, बाळासाहेब भुसकटे, शंकरराव गायकवाड, किशोरभाऊ उके, सतीशराव ठाकरे, रुपेशभाऊ चौधरी, भीमचंद दुर्योधन, संजयभाऊ बोंडे आदी सुद्धा उपोषणाला बसलेले होते.
आता आपण या ठिकाणी बघू शकतो की ग्राम रोजगार सेवक आता मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आहे आणि या ठिकाणी आपल्या इथं संपूर्ण महाराष्ट्रातून 28 जिल्ह्यातून लोक या ठिकाणी आलेले आहे. आणि ग्रामसेवकाची नेमकी व्यथा काय, एवढ्या दिवसापासून काम करून सुद्धा त्यांना दिलेलं आश्वासन शासन का पूर्ण करत नाही, या प्रश्नाचं उत्तर मागण्यासाठी संपूर्ण ग्राम रोजगार सेवक या ठिकाणी जमलेले आहे. तर त्यापैकी काही अकोला जिल्ह्यातले ग्राम रोजगार सेवक आपल्यासोबत या ठिकाणी जुळलेले आहे, तर त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी नितीन वैद्य, ग्रामरोजगार सेवक, चांदूर बाजार. साहेब, गेल्या 3 ऑक्टोबर 2024मध्ये माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक GR काढला होता ग्रामरोजगार सेवकांचा आणि यामध्ये आम्हाला 8,000 रुपये मानधन प्लस 2,000 रुपये प्रवास भत्ता असं त्यांनी त्या GRमध्ये काढलेलं होतं. पण गेले एक वर्षपर्यंत आता अजूनपर्यंत त्यांनी त्या GRची अंमलबजावणी ह्या शासनाने अजिबात केलेली नाही आहे. त्यामुळं आम्हाला 3 ऑक्टोबर 2025पासून इथे श्रवणभाऊ बोकडे यांच्या नेतृत्वात इथं आमरण उपोषण चालू आहे. आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी या GRची त्वरित अंमलबजावणी करावी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील 28,000 जे ग्रामरोजगार सेवक आहे त्यांना न्याय द्यावा ही त्यांना नम्र विनंती आहे. कारण आता तरी आमच्या ग्रामरोजगार सहाय्यकांचा अंत पाहू नये. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आम्ही गावामध्ये काम करतो. घरकुल असेल, बांधण रस्ते असतील, विविध शासनाचे कोणतेही कामं असेल, सेवन रजिस्टर अपडेट करणे असेल, हे सर्व कामं आम्हाला करावे लागतात. इतर सर्व लोकांना तुम्ही न्याय दिलेला आहे. तुम्ही अंगणवाडी सेविका असेल, आशा सेविका असेल, इतर दुसरे कोणते पदं असतील, सगळ्यांना तुम्ही न्याय दिला. मग आमचे ग्रामरोजगार सहाय्यक जे आहे यांनाच का तुम्ही उपेक्षित ठेवत आहे? हा आमचा सर्व ग्रामरोजगार सेवकांचा प्रश्न आहे. तरी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्हीच काढलेल्या GRची, आम्ही तुम्हाला म्हटलं नव्हतं पण तुम्हीच GR काढलेला होता, त्या तुम्ही काढलेल्या GRची अंमलबजावणी तुम्ही करावी अशी शासनाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.
तुमच्या प्रामुख्याने कुठकुठल्या मागण्या आहे?
आमच्या मागण्या अशा आहेत साहेब की आम्ही अर्धवेळ आमचा GR असा आहे, अर्धवेळचा आहे, पण आम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काम करतो. आम्हाला सकाळपासून ग्रामपंचायतला जावं लागते, शेताच्या बांधावर प्रेझेंटी घ्याव्यासाठी जावं लागते, मस्टर आम्हालाच काढावं लागते. म्हणजे आम्ही तांत्रिक काम सुद्धा आम्हीच करतो. आता मजुरांच्या KYC करणं आल्या, आता युक्तधारा म्हणून आता नवीन तुम्ही लॉन्च केलेला आहे, यामध्ये आम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण काम करावं लागणार आहे आणि तुम्ही अर्ध वेळचा GR काढता. आम्हाला पूर्ण वेळचा कामाचा तुम्ही आमची मागणी आहे. त्यासोबत आम्हाला आमच्या हक्काचं जे मानधन आहे ते मानधन तुम्ही देण्यात यावं. त्यानंतर आमचा दुर्गम भागात जो काम करणारा ग्रामरोजगार सेवक आहे याच्या सुरक्षिततेची हमी काय आहे ती हमी आम्हाला देण्यात यावी, या आमच्या मागण्या आहेत. आणि 3 ऑक्टोबरचा जो GR आहे तो GR प्रामुख्यानं आपण लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करा आणि आमच्या ग्रामरोजगार सेवकांना न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.
माझं नाव शेख उस्मान शेख गुलाब पटेल, जिल्हा अकोला. मागील 17 वर्षापासून आम्ही रोजगार सेवक या पदावर काम करत आहोत, परंतु शासनाने जो 3 ऑक्टोबर 2024मध्ये जो GR काढला तो GRची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही. आम्ही आमचा संसार उघड्यावर ठेवून 17 वर्षापासून आम्ही हे इमानदारीनं काम करत आहोत, परंतु शासन निर्णय जो निघालेला आहे 3 ऑक्टोबर 2024 पासून त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. शासनाला हेच सांगायचं आहे आम्हाला की जो GR निघालेला आहे त्या GRनुसार आम्हाला फिक्स मानधन 8,000 रुपये आणि प्रवास भत्ता जो 2,000 रुपये तो मिळालेला पाहिजे. आणि आज आम्ही अमरावती या जिल्ह्यामध्ये सर्व महाराष्ट्रातील 28,000 रोजगार सेवक हे बोकडे साहेबाच्या समारोह उपोषणाला आलेला आहोत. आणि शासनाला हेच आमचं एवढं म्हणणं आहे की 3 ऑक्टोबर 2024चा जो GR निघालेला आहे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी हीच आणि जे प्रोत्साहन अनुदान आहे 2,000 रुपये ते सुद्धा मिळाले पाहिजे. आम्ही इमानदारीनं काम करत आहोत, परंतु शासन डोळे झाक करत आहे. आणि आमची एक आणखी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जे मानधन आहे ते आमच्या वैयक्तिक खात्यामध्ये मिळायला पाहिजे. आम्ही शासनाच्या ज्या काही अटी नियम येणार आहे पुढे आम्ही इमानदारीनं काम करू, परंतु शासनाने आम्हाला नियमित मानधन आणि प्रोत्साहन भत्ता द्यावे ही शासनाकडे आमची मागणी आहे.
नमस्कार, मी हर्षा कावले, वर्धा तालुका, वर्धा जिल्ह्यामधून आलेली आहे. 3 ऑक्टोबर 2024चा GR Maharashtra शासनाने आमचा काढलेला आहे. त्याला 12 महिने पूर्ण होऊन सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली नाही. तर मी आमचं फक्त एवढंच सांगणं आहे की जे 11 दिवसापासून बोकडे साहेब बसले आहे, तर जे काही शासनाला आहे तर ते त्यांना काय कळत नाही. GR काढून फक्त जो काढलेला GR आहे त्याच्याबद्दलच आम्ही आमचं जे काही आम्ही सकाळपासून इथं संध्याकाळपर्यंत अर्धा वेळ आम्हाला जे बोलत आहे तर त्यामध्ये आम्ही पूर्ण वेळ काम करत आहोत. तरी आम्ही सकाळी जे निघतो घरातून तर संध्याकाळपर्यंत काम करून जे शिवफेरीपासून तर सगळे कामं आम्ही लोक करतो, त्याचा फक्त आम्ही शासनाला मोबदला मागत, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही शासनाला मागत नाही. तर आमची जे सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली मागणी आहे की 3 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णयाप्रमाणे ग्राम रोजगार सहाय्यकाचे मानधन वितरण करण्याबाबत. दुसरी जे मागणी आहे आमची ग्राम रोजगार सहाय्यकांना पूर्णवेळ कर्मचारी दर्जा देण्याबाबत आहे. आणि तिसरी जी आमची मागणी आहे ग्रामरोजगार सहाय्यकांना नियुक्त करण्याच्या व सेवा समाप्तीचे अधिकार जिल्हा प्रशासनाला देण्यात यावे. आणि जी चौथी मागणी आहे महाराष्ट्रातील दुर्गम भागातील ग्रामरोजगार सहाय्यकांना विशेष दर्जा देण्यात यावा. तर आम्हाला जरी शासनाने एक महिन्याचा जो आमचा GR काढून आहे, फक्त आणि फक्त एक महिन्याचा जरी मानधन आमच्या खात्यावरती 8,000 प्रमाणे जरी टाकला तरी आमचं जे काही आम्ही आमरण उपोषणाला इथे जे आमचे बोकडे साहेब बसलेले आहे ते उपोषण आम्ही मागे घेऊ, अन्यथा आम्ही मागे घेणार नाही. हा आमचा शासनाला इशारा आहे. बस एवढेच बोलते आणि मी थांबते. जय हिंद.
श्रावणजी बोकडे आगे बढ़ो, श्रावणजी बोकडे आगे बढ़ो. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
रोजगार सेवकांच्या हक्कासाठी माझं आमरण उपोषण हे सुरूच राहील. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून ग्रामरोजगार सेवक इथं येतील आणि जर शासन तातडीने त्वरित निर्णय घेणार नाही तर आम्ही शासनाला निवेदन देऊन, प्रशासनाला निवेदन देऊन पूर्ण अमरावती जाम करण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि यापेक्षाही तीव्र आंदोलन करावं लागले तर आम्ही करू. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.